सो हे यूट्यूब फॅमिली, आज मी उठलो होतो 5:15 वाजता, कारण आज लाँग Running होते. मी हेडफोन वगैरे घेतले, कारण लाँग Running ला हेडफोन वगैरे घालून पळायचं होतं. तर मित्राला कॉल केला, त्याने फोन नाही उचलला, तर मी एकटाच निघालो. गाडीमध्ये शूज ठेवलेले होते, कारण काल आपण गेलतो अकॅडमीमध्ये गोळा फेकायला. तर गाडीवर असं धुकं पडल्यामुळे रात्री पाऊस पण झाला होता थोडा. तर गाडी पुसून घेतली, बूटं वगैरे घातले, then गाडी वगैरे चालू करून अकॅडमीसाठी निघालो. ऑलरेडी 5:44 झालते, त्याला अर्धा तास लागतो अकॅडमीमध्ये. तर मी निघालो, तर अशी खूप थंडी वाजत होती, त्यामुळे मी पॅक झालतो. आलो तळेगावमध्ये, तळेगावमधून सरळ लिंबफाट्यावर आलो, लिंबफाट्यावरून हायवेला लागलो. Then आलो आपल्या चौराईदेवी मंदिराच्या पायथ्याला. Then Chauraidevi मंदिराच्या पायथ्यालाच अकॅडमी आहे. अकॅडमीमध्ये गाडी पार्क केली पुढे जाऊन आणि हुडी वगैरे काढली, कारण हुडी असल्यावर खूप घाम येतो. पुढे दिसायला तुम्हाला घाम आलेला. तर हजेरी घेतली सरांनी, हजेरी घेऊन आम्ही निघालो Running साठी. तर आज 10 किलोमीटरचं Running होते, 18 किलोमीटर होते, पण 10 किलोमीटर मारले. 5 किलोमीटरनंतर थांबलो आम्ही, थांबून लगेच वळालो 5 किलोमीटरनंतर. तर अशा प्रकारे बघू शकता पूर्ण ट्रॅक जाताना 5 व येताना 5 किलोमीटर मारून अशा प्रकारे अवस्था झाली होती घामाने. तर त्या थोडं जवळ गेल्यावरती चालू गेलो व पुढे जाऊन माझ्यासाठी थांबले होते सगळे. पाणी बॉटल वगैरे घेतले आणि थोडे ड्रग्स घेतले. ड्रग्स नाहीत ते ग्लुकोज घेऊन आलो होतो येताना. तर सगळ्यांना दिलं मी ग्लुकोज, सागरदादा वगैरे सगळ्यांना दिलं. व अशा प्रकारे गोळा फेकला आल्यानंतर 12चा गोळा केला मित्रांनो. नंतर निघालो वापस घरी. तर सगळे सोबतच होते, तर मी पण निघालो त्यांच्यासोबत. गाडी काढली लगेच पार्किंगमधून आणि गाडी काढून डायरेक्ट लागलो आपले सोमाटणे फाट्याच्या रोडला. सोमाटणे फाट्याच्या रोडला लागलो. Then तिथून आपण लेफ्ट घेऊन मिलिटरी रोडला लागलो. इथून आपण डायरेक्ट माळवाडी मध्ये निघतो. तिकडनं थोडं लांब पडतं येताना, पण त्यासाठी तिकडनं नाही आलो. आलो तसंच इथं तोल पडलेला होता. आलो तसंच लगेच ट्रेन पण आली तिथंच. बरं झालं, कारण खूप वेटिंग असते इथं. 5 ते 6 मिनटाची वेटिंग असते ट्रेनच्या अगोदर. अशी ट्रेन पाहायला भेटली आल्या आल्या. तर इथून ट्रेन पाहून तोल वगैरे निघाला. नंतर ह्या दादांची मोटरसायकलची नंबर प्लेट पडली होती, त्यांना सांगितलं पण होतं, पण ते फक्त हसले. सो जाऊ द्या. तर मी आलो मित्रांनो डबल त्या स्ट्रगलवाल्या रस्त्यावरती. थोडे तर स्ट्रगल केलं, एका हाताने गाडी चालवता येत नव्हती. तर मी थोडं पुढं जाऊन मोबाईल थोडा खिशात ठेवला, कारण खूप खड्डे होते, मोठे दगड असल्यामुळं गाडी थोडी स्लिप करत होती. Then मी आपल्या रोडला लागलो, तळेगाव रोडला आलो. तर घरापाशी आलो. घरापाशी येऊन व्यवस्थित प्रकारे घरी गाडी लावली पार्किंगमध्ये.
तर हुडी वगैरे काढलेली होती मी, कारण पळताना हुडी घातली तर खूप घाम येतो असं पूर्ण अंगाला, तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. मी हुडी काढून डेक्कीमध्ये ठेवली होती पार्किंगमध्ये. तर गाडी लावली, गाडी लावून आपण डिक्कीतलं सगळं सामान पाहिलं काय काय होतं. तर हुडी घेतली. तर मी म्हणत होतो ड्रग्स, ते हे ग्लुकोज होतं. हुडी घेऊन मी गेलो वरती. हेडफोन मी तसेच टाकून दिले ते, त्याच्यात थोडी लाल माती होती गाडीमध्ये, तर हेडफोनला लाल माती चिटकली, त्यामध्ये थोडं लोचिंगम असतं म्हणून. तर अशा प्रकारे घरी गेलो. पाय एवढा दुखत होता मित्रांनो, निकॅप घालून पळालो, पण खूप अवस्था खराब झाली होती पायाची. तर शिड्या उतरताना उरकून वगैरे सगळं झालं, चाललो होतो लॅबला. शिड्या उतरताना एवढं दुखत होतं. डबा वगैरे घेतला, ताईला बाय केलं, ताईला बाय करून दुसऱ्या ताईकडे गेलो, देवाच्या पाया पडलो, थोडा व्हिडिओ काढला. पिवळा रंग होता ताई म्हणले आज. तर थोडं ग्लुकोज वगैरे पेलो, then नंतर पिऊन वगैरे मस्त निघालो लॅबसाठी. तर लॅबला निघालो, आलो तळेगावमध्ये, नगर परिषद बघा तुम्ही. तर आलो लॅबपाशी, गाडी सावलीत लावली. गाडी या साईडलाच लावत असतो मी जास्त करून सावलीमध्ये, कारण इकडं सावली दिवसभर असते तर गाडी गरम वगैरे नाही होत. तर गाडी लावली. आपले डोगेश भाई आपल्या स्वागतासाठीच होते रोजच्यासारखं. तर एवढाच आपला ब्लॉग होता आजचा. 10 किलोमीटर आज कंप्लीट केलेलं आहे आपण. पायाची अवस्था खूप खराब झाली, तर ब्लॉग.